तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 जुलै 2025. तर आज आलो आहे आपण पिंपळगाव रेणुका इथं मिरची मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपली जी बाजारभाव येत आहेत, इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपले जे बाजारभाव आहेत तर हे शेअर करा. कारण की प्रत्येक शेतकऱ्याला बाजारभाव जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण की आपले जे शेतकरी बांधव आहेत यांना जे लांबचे असेल किंवा काही कारणास्तव त्यांचं आता पिंपळगाव रेणुकाईला येणं झालं नसेल आणि काही शेतकऱ्यांचा तोडा समजा अजून तोडावर आलेला नसेल, तर त्यांनासुद्धा आपले जे बाजारभाव आहेत, मिरची बाजारभाव, तर त्यांनासुद्धा जाणून घेणं खूप महत्त्वाचे आहेत. तर याकरता आपलं जे चॅनल आहे हे चॅनल सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर आपण जाणून घेऊ आजचे बाजारभाव. तर सुरुवातीला शिमला जी मिरची आहेत, शिमला मिरची 40 ते 45 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी गेली आहेत. काही ठिकाणी 48सुद्धा गेली आहेत. आणि ज्वेलरी आहेत, ज्वेलरी 65 रुपयापासून तर 70 रुपया लोक त्या ठिकाणी गेली आहेत. त्याचप्रमाणे बळीराम ही 40-42 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी गेली आहेत. पिकाटोसुद्धा 40-45 रुपये त्या ठिकाणी गेली आहेत. आणि जे हायेस्ट आकडा आहेत जो आज मार्केटचा, तर तो आहे G4 सेगमेंटचा. तर G4 segment ही 70 रुपयापासून 70, 75, 76, 78 आणि 80 रुपया लोक त्या ठिकाणी गेले आहेत. भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या 80 रुपयाच्या दरामध्ये त्या ठिकाणी G4 segment विकले आहेत. तर मित्रांनो, सरासरी जर का भाव पाहता मिरचीला चांगला बाजारभाव त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना मिळत आहेत. आणि अशीच जर का बाजारभाव टिकून असले तर आपल्या शेतकरी बांधवांचा चांगल्या प्रकारचा पैसा त्या ठिकाणी आपल्याला बांधताना दिसून येईल. कारण की 2-4 वर्षापासून पाहिजे तसा दर मिरचीला मिळत नव्हता आणि हे जे वर्ष आहेत या वर्षी चांगला दर त्या ठिकाणी भेटू लागला आहे आणि शेतकऱ्यांचा पण उत्साह त्या ठिकाणी वाढलेला आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपले चॅनलची लिंक जी आहे ती शेअर करा आणि आपले पिंपळगाव रेणुकाईचे जे बाजारभाव आहेत तर ती बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.